माझी लाडकी बहीण योजनेचे सर्वाधिक चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यात झालंय- हसन मुश्रीफ. ऑन शाहू महाराज पुतळा. राजश्री छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यात फरक असल्याची गोष्ट माझ्याही निदर्शनास आली. अधिवेशनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास ही बाब मी आणेन. ऑन माझी लाडकी बहीण योजना. जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेचा आढावा घेतला. या योजनेचा सर्वाधिक चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यात झालंय. लाडक्या बहिणींना एकही रुपया खर्च न होता योजनेचा लाभ घेता येईल. रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना आम्ही कशी भेट देऊ हा आमचा प्रयत्न आहे. दोन पत्नी असतील त्यांच्यासाठी ही योजना लागू करू नये अशी काहींची मागणी आहे. ऑन कायदा सुव्यवस्था. जिल्ह्यातील गुन्हेगारीमध्ये घट झाल्याचा अहवाल पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. ऑन गोकुळ. गोकुळची बैठक होईल तेव्हा पत्र्यावर आम्ही चर्चा करू. गोकुळमध्ये सत्ता आल्यापासून गोकुळचे अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलंय. देशात दुधाला चांगला दर देणार गोकुळ दूध संघ आहे. त्यामुळे अशा गोष्टींवर फार चर्चा करण्याची गरज नाही. ऑन उपमुख्यमंत्री अजित पवार. अजित पवारांनी आपल्या भावनेला आणि अस्वस्थतेला वाट मोकळी करून दिली आहे.
त्या ॲपमध्ये सुद्धा काही अजून अ, त्रुट्या आहेत.
मी आत्ता जिल्हास्तरीय लाडकी बहीण योजनेच्या समितीचा आढावा घेतला. सगळ्यात जास्त चांगलं काम हे कोल्हापूर जिल्ह्याचं झालेलं आहे. त्यामध्ये आपण तालुकास्तरीय, गाव पातळीवर, महानगरपालिकेच्या पातळीवर आपण समित्या केलेल्या आहेत आणि तलाठी, ग्रामसेवक, अंगणवाडी मदतनीस आणि सेविका, त्याशिवाय बचत गटाच्या सी आर पी हे सगळीजण हे काम करतायत. आणि यामध्ये आपला प्रयत्न आहे की दलालांना कुठलाही थारा द्यायचा नाही. बांधकाम कामगारांच्या मंडळाच्या योजनेमध्ये अनेक दलाल घुसलेले आहेत, तसं यामध्ये होता कामा नये. त्याशिवाय एक रुपयाही त्यांना महिलांना खर्च येणार नाही. माझ्या लाडक्या भगिनींना ही कशी सुलभरित्या योजना मिळेल आणि आमच्या रक्षाबंधनाच्या पूर्वी त्यांना कशी आम्ही भेट देऊ एवढा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, खरं तर यासारख्या
मात्र याच याच अर्जावर अ, प- पंतप्रधान मोदी आणि मुख्यमंत्र्यांचे फोटो छापले म्हणून रोहित पवार म्हणतात की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून शासनाने ही योजना जाहीर
आणि हे मार्केटिंग जे आहे ते केलं जाते निवडणुका डोळ्यासमोर ठेवून असं देखील
आणि मार्केटिंग करू किंवा काही करू, आता प्रत्येकजण निवडणुकीच्या हेरमागं राहिलेला आहे. शासनामध्ये आम्ही आहोत, योजना आम्ही जाहीर केलेली आहे, मग आमचे फोटोज असणार त्यामध्ये.
खरं तर ते असलं काय आक्षेपार्ह नाही असं वाटतं.
ते अक्षरशः असण्याची गरज काय आहे?
अ, खरं तर
भिवंडीमध्ये एका चिमू
चुकीच्या पद्धतीने लावण्यात आलेलं आहे.
नाही नाही मी त्यावेळेसुद्धा पुतळा बघितलेला होता. आता दोन्ही पुतळे छत्रपती शाहू महाराज आणि यशवंतराव चव्हाण साहेबांच्या पुतळ्याच्या चेहऱ्यामध्ये फरक असल्याची गोष्ट माझ्याही नजरेस आली होती. याबद्दल मी अधिवेशनाला उद्या गेलो की मी तात्काळ मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनात ही बाब आणीन आणि हे पुतळे चांगले करण्यासाठी मी प्रयत्न करेन.
खरं तर अ, श- हा पुतळा जो आहे तो अशाच पद्धतीची देशभरात अनेक पुतळे देखील असतात, त्याची देखील चौकशी तशी करून जी समिती आहे त्यानं देखील याचे काम केलं पाहिजे असं वाटतंय.
नाही, ठीक आहे ना, ते आता याबद्दल योग्य ती कारवाई आम्ही करू.
अ, माझी लाडकी बहीण योजना.
दोन अपत्यांपेक्षा जास्त असतील तर ते त्यांच्यासाठी योजना लागू करू नये, त्यांच्यासाठी रद्द करा. विश्व हिंदू परिषदेने ही मागणी केली.
दोन अपत्य नाही, दोन पत्नी, दोन ज्यांना लग्न झालेले आहेत त्यांना देऊ नये असं त्यांनी मागणी केलेली आहे.
लग्न
मनसे नेते त्यांनी
मग ते त्याच्यावर तुमचं नेमकं काय?
नाही, आता माझं मत काय आहे की एक महिला आणि एक अविवाहित मुलगी याला द्यायचं आहे, त्यामुळे दुसरीला मिळणारच नाही ना. एक मुलगी अविवाहित आणि एक पत्नी, त्या कुटुंबानं निर्णय घ्यायचा आहे कोणाला द्यायचा आहे ते.
मुस्लिम महिलांनाही मिळू नये अशा पद्धतीची मागणी होते, त्याच्यावरून सुद्धा गदारोळ आता पाहायला मिळतोय.
ठीक आहे ना, ते आता लग्न दोन दोन केलेली सगळ्या समाजाचे असतात, त्याच्यावर तर अन्याय काय करायचा आपण.
खरं तर वैद्यकीय शिक्षण व संचालनालय
मुख्यमंत्री पदासाठी असणार यासाठी चढाओढ होताना पाहायला मिळते. इकडे शिवसेना म्हणते उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात सगळी निवडणूक लढवली जाईल. शरद पवार म्हणतात आमची महाविकास आघाडी हाच चेहरा असेल. एकंदरीत
देखो आगे आगे क्या होता है.
साहेब, उपमुख्यमंत्री अ, अजित पवारांचा एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ते म्हणतात की भ्रष्टाचारामध्ये माझं नाव जाणून बुजून घेतलं गेलं, याबाबतच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या. काय
त्यांनी आपल्या अनेक दिवसाच्या अस्वस्थतेला आणि मनामध्ये असलेल्या भावनेना वाट मोकळी करून दिलेली आहे.
मुंबई पश्चिम मा- दूरगती मार्गावरती एक स्लॅब.
आलेला आहे. काय नेमकं
ठीक आहे, त्या गोकुळबद्दल ज्यावेळा आमची पार्टी मिटिंग होईल त्यावेळेला जे ज्या गोष्टी अशा आलेल्या आहेत त्याचा अवश्य करू. परंतु गेल्या तीन चार वर्षामध्ये आम्ही गोकुळ संघ ताब्यात घेतल्यापासून किती अतिशय चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. दुधाचे आणि गाईचे दर कुठेच्या कुठं नेलेले आहेत. आजही सर्वात देशात दर जास्त देणारा हा गोकुळ संघ आहे. त्यामुळे अशा काही गोष्टीवर फारशी चर्चा करण्याची गरज नाही. अशा गोष्टी असतील तर आम्ही त्याचा बिमोड करू.
आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून अशा पद्धतीचे कृत्य जे आहे ते वाढताना पाहायला मिळते.
राजकीय राज
गुन्हेगारी वाढलेली आहे, खून दिवसेंदिवस होत आहेत.
ठीक
कोल्हापूरमध्ये देखील तीच परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती आहे.
साहेब, कोल्हापूर जिल्ह्यात पण कायदा सुव्यवस्थेची
नाही, आता कायदा सुव्यवस्थेबद्दल आणि बाकीच्याबद्दल मी मगाशी जिल्हा पोलीस प्रमुखांनी मला अहवाल दिला. अनेक गुन्ह्यामध्ये घट झालेली त्यांनी मला देखील दाखवली. आज दुपारीसुद्धा एक शिष्टमंडळ भेटायला येणार आहे, त्यावेळेलासुद्धा त्याची आम्ही चर्चा करणार आहोत. मला त्यांनी अनेक गुन्ह्यामध्ये कशी घट झालेली आहे ते दा सांगितलं.
लाडकी बहीण योजनेमध्ये एक अशी देखील मागणी
तर त्यापैकी काही उमेदवारांना निवड्या दिलेल्या नव्हत्या. मात्र मॅटमध्ये ते काही विद्यार्थी गेले, त्यातल्या सोळा उमेदवारांना अद्याप उमेद नियुक्ती जी आहे ती देण्यात आलेली नाही. तीस जूनपर्यंत नियुक्त्या देण्यात यावी असं नमूद केलं.
तीस जूनपर्यंत त्याची मुदत होती.
तर ठीक आहे, ते मी गेल्यानंतर मुंबईमध्ये बघेन.
साहेब, अ, पा तुम्ही पालकमंत्रीच्या काळात ठाकरे गट आक्रमक झाला आहे आणि डी पी डी सीच्या बैठकीमध्ये घुसण्याचा इशारा त्यांनी दिला. काय?
ठीक आहे ना, ते ते राजकीय हे आहे त्यांचं. ठीक आहे, जे कामं केलेली आहेत आपण आज वर्तमानपत्रामध्ये माझी जाहिरात एक वर्षाची बघितलेली आहे.
साहेब, गोकुळ संदर्भात एक निनावी पत्र सध्या व्हायरल.
वरचा तर अशा पद्धतीचे बांधकाम जे आहे ते देखील धोकादायक ठरताना पाहायला
नाही, ठीक आहे ना, ती गोष्ट आता बांधकाम मंत्री आता लक्षात घेतील आणि आता त्याची योग्य ती काळजी घेतील.
Thank you.
ते मागं सांगितलं की कुणालाही पंचवीस वर्षाच्या कुणालाही मुलाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे.